आज मी तुमच्यासाठी मटण आणि कलेजीची रेसिपी घेऊन आली आहे. ही Mutton Kaleji Recipe ग्रेव्हीमध्ये बनवणार आहे, तर ती झटपट कशी होणार ते मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण मटण शिजायला खूप वेळ लागतो, तर ही झटपट कशी बनवायची ते मी तुम्हाला ह्या रेसिपीमधून सांगणार आहे. तर नक्की ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर त्यासाठी आपल्याला मटण आणि कलेजी लागणार आहे. तर मी अर्धा किलो मटण आणि कलेजी घेतली आहे आणि आता त्यासाठी वाटण लागणार आहे ते कांदा, सुकं खोबरं आणि ओलं खोबरं असं मी बारीक चिरून घेतलेलं आहे आणि आलं आणि लसूण त्यात टाकून घेतलेली आहे आणि असं हे लालसर असं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि गरम मसाले टाकले त्यात खसखस, धणे, लवंग, काळी मिरी, दालचिनी हे थोडं थोडं प्रमाणात आपण टाकून घ्यायचं आहे. आणि दगडी फूल आणि मोठी वेलची हेही मी त्यात टाकून घेतलं आहे आणि लालसर होईपर्यंत आपण तेही भाजून घेणार आहोत. बघा, ह्याप्रमाणे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट लागणार आहे. ह्याप्रमाणे मी 20-25 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि आलं घेतले आहे आणि 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि मूठभर कोथिंबीर घेतली. ह्याची मी बारीक पेस्ट करून घेणार आहे. आता कुकरमध्ये आपल्याला हे मटण शिजवायचं आहे, त्यामुळे आपलं लवकर शिजून होईल. तर कुकरच्या 5 शिट्या आपल्याला काढायच्या आहेत. आता मीडियम गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे, त्यात एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, तेजपत्ता टाकला आहे आणि तेल मी 3-4 चमचे टाकले आहेत, मोठे चमचे टाकले आहेत. आणि लसूण आणि आल्याची पेस्ट करून घेतली होती ती मी 2 टेबलस्पून टाकलेली आहे आणि त्यात परतून घेत आहे. बघा, याप्रमाणे आपल्याला परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित कांदा मऊसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आलं लसूण कच्चेपणा घालवायचा आहे आणि त्यामध्ये मोठा एक टॅमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही टॅमॅटो टाकला नाहीत तरी चालेल, आपली मटण ग्रेव्ही चांगलीच होईल. तर मी टॅमॅटो टाकून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मालवणी मसाला मी 2 टेबलस्पून घातला आहे. तुमचा जो मसाला असेल, कांदा लसूण मसाला किंवा घाटी मसाला जो असेल तो टाकू शकता. मी मालवणी मसाला 2 टेबलस्पून घातला आहे आणि काश्मीरी मिरची मी अर्धा टेबलस्पून टाकली आहे, कलर चांगला येतो त्याने. आणि धनेजिरा पावडर मी 1 टेबलस्पून टाकले आणि हे सगळे मसाले मी परतून घेत आहे. बघा, या फोडणीमध्ये परतून घेत आहे आणि अर्धा टेबलस्पून मी हळद घातली आहे, अर्धा टेबलस्पून मी हिंग घातलं आहे आणि तेही व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. याप्रमाणे आपण सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो करायची आहे, मसाले जळू शकतात. आणि त्यामध्ये आता मी मटण आणि कलेजी जी बारीक करून घेतली होती आणि स्वच्छ धुवून घेतलेली ती मी त्यात शिजत टाकणार आहे आणि त्या फोडणीमध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि आता त्या फोडणीमध्ये आपण व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याप्रमाणे परतून घ्या, 1 मिनटं तरी परतून घ्या. गॅसची फ्लेम स्लोच ठेवा, नाहीतर मसाले जळतील. आणि ह्याप्रमाणे व्यवस्थित आपल्याला मटण आणि कलेजी मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2-3 चमचे घालून आपल्याला ह्याच्या 4-5 शिट्या काढून घ्यायच्या. याप्रमाणे 1 मिनटं मी परतून घेतलेलं आहे. व्यवस्थित मसाले कोट झालेले आहेत आणि मीठ चवीनुसार घालून घ्या. मीठ मी 1.5 चमचा घातलं आहे, 1.5 टेबलस्पून घातलं आहे. आता याप्रमाणे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. कुकरचं झाकण लावून घेतलं आहे. 2-3 चमचे फक्त पाणी घातलेलं आहे.
आणि आपण आता 5 शिट्या काढून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवली आहे. आता थंड झालेला आहे कुकर, मी काढून दाखवते. याप्रमाणे आपण मटण आणि कलेजी शिजून घेतलेली आहे. बघा याप्रमाणे त्या मटणालाही पाणी सुटले, आपले व्यवस्थित मटण आणि कलेजी शिजून निघालेली आहे. थोडं शिजवायचं आहे, पण आपण वाटण घालून ते नंतर शिजवणार आहोत. ह्याप्रमाणे आपण त्याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण त्यात वाटण घालून घेणार आहोत. याप्रमाणे बारीक वाटून घ्यायचं आहे बघा याप्रमाणे, आणि जेवढं लागेल तेवढं आपल्याला वाटण त्यात घालून घ्यायचं आहे. जेवढी तुम्हाला ग्रेव्ही करायची आहे तेवढं वाटण तुम्ही घालून घ्या. मी अर्धं वाटण घालून घेतलेलं आहे. मी याप्रमाणे त्याला वाटण मिक्स करून घेऊया आणि आपण त्याला गरम पाणी त्यात टाकून घेणार आहोत. ह्या मटण कलेजीमध्ये आपल्याला गरम पाणीच टाकायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही आहे. व्यवस्थित मिक्स करून आधी घ्यायचं आहे आणि नंतर आपण त्याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. 1 ग्लास जवळजवळ मी गरम पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून मी आता त्याला 10 ते 15 मिनटं मीडियम गॅसवरती शिजून घेणार आहे. बघा याप्रमाणे आपण व्यवस्थित मिक्स करून त्याला शिजून घेणार आहोत. याप्रमाणे आपलं मटण तयार झालेलं आहे, मटण कलेजी तयार झालेली आहे. याप्रमाणे आपण ग्रेव्ही कमी जास्त पाणी घालून करू शकता आणि मूठभर कोथिंबीर मी त्यात चिरून टाकलेली आहे. बघा कशी तरी निघाली आहे त्याच्यावरती. अशी ही मटण करी तुम्हाला नक्कीच आवडेल. तर मटण कलेजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे सगळ्या रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील. नमस्कार.